महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा साल्हेर किल्ल्यावर फिरायला आलेल्या गुजरातच्या पर्यटकाचा हृदयविकाराने मृत्यू, परिसरात होतोय हळहळ व्यक्त. बागलाण तालुक्यातील ऐतिहासिक व पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या साल्हेर किल्ल्यावर रविवारी सकाळी दुर्दैवी घटना घडली. गुजरातमधून फिरायला आलेल्या एका पर्यटकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असून घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात राज्यातील उनई व परिसरातील चौदा पर्यटकांचा गट रविवारी साल्हेर किल्ल्याच्या भेटीसाठी आला होता. मात्र या आनंददायी सहलीदरम्यान भिवनकुमार चंपकभाई पटेल राहणार उनई गुजरात हे किल्ल्यावर चढत असताना अचानक छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्याने खाली कोसळले. सहकाऱ्यांनी त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु काही क्षणातच त्यांच्या प्रकृतीत बिघाड गंभीर बिघाड झाला. सहकाऱ्यांनी तात्काळ मदतीसाठी स्थानिक ग्रामस्थांना माहिती दिली. बातमी मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्यासह स्थानिक नागरिक युवराज गवळी, काळू माळी, सतीश बैरम, काळू गांगुर्डे, हिरामण भोये, अशोक भोये आणि शांताराम मोरे यांनी धाडस दाखवत किल्ल्यावर जाऊन मृतदेह खाली आणला. अनेकांनी जीवाची पर्वा न करता मदतीसाठी धाव घेतल्याचे दृश्य उपस्थितांना भावूक करणारे ठरले. भिवनकुमार यांना तात्काळ स्थानिक दवाखान्यात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. क्षणभरात आनंदी सहल शोकाकुल वातावरणात बदलली. भिवनकुमार यांच्या अचानक निधनाने सहकाऱ्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून साल्हेर परिसरात शोककळा पसरली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर तपास सुरू केला. या घटनेने पुन्हा एकदा डोंगररांगातील पर्यटनादरम्यान आरोग्य सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.